मुलगी संस्कृती, तिने भारतीय डाक पोस्ट खात्यामध्ये GDS या पदावरती जॉईन केलेलं आहे. तिला बोदवड सब डिव्हिजन भेटलेलं आहे. तरी आता पुढील मार्गदर्शक सुनील भाऊ करतील आणि समाधान दादा करतील.
आज आपल्या वरणगाव शहरामधील आमचे पंकज नाना चौधरी यांची कन्या संस्कृती या ताईंचा भारतीय डाक सेवेत GDS या पदावर त्यांचं सिलेक्शन इथे झालेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं ते पद आहे भारतीय डाक सेवेचं. म्हणजे आज पोस्ट खात्यामध्ये ती नोकरी लागलेली आहे आणि एक मुलगी म्हणून आणि एक आमच्या गावची कन्या म्हणून आम्हाला ज्यावेळेस सिलेक्शनचा पंकज नानाचा फोन आला की माझ्या मुलीचा संस्कृतीचा नंबर लागला, त्यावेळेस आम्हाला आनंद झाला. कारण की भारतीय डाक सेवेमध्ये नोकरी लागणे ही काही साधी गोष्ट नाही आहे. ती अत्यंत टॅलेंट आहे. मी पूर्वीपासून तिला ओळखतो, ती माझी शाळेतली विद्यार्थिनी होती. त्या हिच्यामध्ये चांगल्या प्रकारे ते गुणी मार्क तिने चांगल्या प्रकारे मिळवले आहे. त्याकरता संस्कृतीचं इथे भारतीय डाक सेवेमध्ये इथे सिलेक्शन झाल्याबद्दल मी वरणगावकरांच्या वतीनं मनापासून इथे तिचं अभिनंदन करतो. पुढील कार्याला शुभेच्छा देतो. शेवटी म्हटलं जाते आपल्या ह्याच्यात की आपल्या आई वडिलांचे संस्कार जर कधी चांगले असेल तर आपल्या नातवंडाला सुद्धा चांगलाच मार्ग त्या माध्यमातून मिळतो. असे पंकज नानांचे वडील, आई यांचे आशीर्वाद आणि पंकज नाना आणि वहिनींचे आशीर्वाद अशा स्वरूपात संस्कृतीला चांगल्या पद्धतीत लाभले आणि संस्कृती हिनं वरणगावचं नाव हे नावलौकिक इथे केलेलं आहे. त्याबद्दल मी परत संस्कृतीचं मनापासून इथे अभिनंदन करतो.
आपल्यासाठी आनंदाचा विषय आहे. आपलं पंकज नाना चौधरी यांची कन्या संस्कृती ही बोदवड येथे भारतीय डाक पोस्ट सेवेमध्ये GDS या पदावर तिची नियुक्ती झाली. त्याबद्दल मी सर्वप्रथम वरणगाव तेली समाजाच्या वतीनं संस्कृतीताईंचं अभिनंदन करतो. आज या स्पर्धेच्या युगामध्ये खरोखर कौतुकास्पद विषय आहे. साधारण सामाजिक सर्व विषय पाहता संस्कृतीने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करून, अभ्यास करून चांगले मार्क मिळवले व तिची GDS पदी नियुक्ती झाली. आम्ही सर्व मिळून संस्कृतीताईंचं अभिनंदन केलेलं आहे व पुढील भावी वाटचालीसाठी मी आपल्या वरणगाव तेली समाजाच्या वतीनं व या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो की संस्कृती ही अभ्यासामध्ये अत्यंत हुशार होती आणि मी आताच गजानन भाऊंनी सांगितलं की ताईंचा नंबर हा ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये सुद्धा अप्रेंटिसशिपला लागलेला होता. ही खरोखर एक कौतुकाचा विषय आहे की पंकज भाऊंनी ताईंना शिकवलं, संस्कार दिले, त्याचंच फळ हे आज त्यांना मिळालेलं आहे. आणि मी इतर आपले जे मुलं मुली आहेत त्यांनाही ताईंचा आदर्श घ्यावा व अशाच प्रकारे वाटचाल त्यांनी करावी, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी ताईंना देतो व माझे दोन शब्द समाप्त.